10 वेळा विचारायला लागतंय बोला, तरी पण काय नाही भेटायला आलं. तर काय नाही भेटायला आलं याला काय उत्तर आहे का माझ्याकडं? आणि जाताना लोक म्हणतात आता बोललं नाही, आता बोलायच्या पुढं काय कोण बोलतच नाही.
ते ते होतंय मेन, ते होतंय मेन.
तर भावांनो, मी आज कोल्हापूरमध्ये आलो आहे. जवळजवळ मला 2 दिवस झाले आता कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरमध्ये इचलकरंजीमध्ये आलो आहे. आणि तिथे आलो आहे म्हटल्यावर मला dhananjay pawar म्हणजेच आपले dp दादा ह्यांना मला भेटायचंच आहे. आणि जवळजवळ वर्ष जास्त झाला मी त्यांना फॉलो करतो, त्यांचे व्हिडिओज वगैरे बघतोय आपण, हे तुम्ही पण बघत असाल नक्कीच. कारण मी जवळजवळ त्यांचे जेव्हा 4 की 4.5 लाख सबस्क्रायबर होते, सॉरी 3.5-4 लाख, तेव्हापासून मी त्यांना फॉलो करतो, त्यांचे व्हिडिओ बघतोय. आणि आता त्यांचे 1 मिलियन प्लस सबस्क्रायबर झाले, तर यूट्यूब फॅमिली झाली आहे. आणि एक आता मला एवढा आनंद आहे ना माझ्या चेहऱ्यावर, मी एवढा खुश आहे ना आजच्या गावात. धनंजय दादा म्हणजे dp Pawar आपल्याला भेटणार आहेत, सॉरी मी त्यांना भेटणार आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
हो, ॲक्च्युली मी काल पण त्यांना शॉपमध्ये फोन केला होता आणि विचारलं तेव्हा फर्स्ट टाईम दुसऱ्यांनी कोणीतरी वर्करनी, म्हणजे शॉपमध्ये जे वर्कर आहेत कामगार लोक, त्यांनी फोन उचललं होतं कोणतरी. आणि त्याच्यानंतर मग मी 4च्या नंतर फोन केला परत, तर सर्जा भाऊ म्हणजे सर्जा दादा आपले dp दादांचे खास, ते त्यांना पण आपण व्हिडिओमध्ये बघत असतो नेहमी आणि खूप कॉमेडी करत असतात, कायच्या काय त्यांचे व्हिडिओ असतात, बापरे. म्हणजे एकदम ती एक फॅमिली आणि त्यांची जी वर्कर फॅमिली आहे, बापरे खतरनाक. म्हणजे मी असा dp दादांसारखा माणूस मी अजूनपर्यंत तरी मला भेटलाय ना बघायला, पुढे भेटेल नाही भेटेल माहिती नाही, पण dp दादा बस. तर त्यांना आता मी चाललोय भेटायला. आत्ता जस्ट त्यांना मी फोन केला की दादा तुम्ही आहात का, तर दादांनीच फोन उचललाय आणि मी बोललो त्यांना की दादा तुम्ही आहात का तिथे शॉपमध्ये, तर दादा बोलले हो मी आहे, ये तिकडे बिंदास. तर मी आता चाललोय आहे आजच्या गावात, एवढा खुश आहे ना मी. पण एक सांगायचं तुम्हाला, ॲक्च्युली आम्ही परवा दिवशी साताऱ्यात आलो होतो आणि काल कोल्हापुरात आलो इचलकरंजीमध्ये. आणि थंडी भरपूर आहे आणि मी सरांसोबत अचानक निघालो होतो, तर म्हणजे इमर्जन्सी निघालो होतो, तर मी कपडे घेतले कमी आणि आज आंघोळ पण झालेली नाही आहे, तर काय टेन्शन नाही, मस्त आहे. तरी पण आपण फ्रेश आहोत, मस्त सकाळी फ्रेश वगैरे झालो आणि गाडीमध्ये सरांचा परफ्यूम वगैरे होता, मस्त आता मारलं आहे,
बड़ा हरामी हो बेटा।
स्मेल भारी येतोय. पण आता कधी जातोय असं झालंय. एक 5 मिनिटात, अजून 5 मिनिटं जातील, 5 मिनिटात आपण dp दादाला भेटणार आहोत फायनली.
मी ह्याच्या अगोदर पण मी ठरवलं होतं की मला dp दादांना भेटायचं, त्यासाठी मी बाईकवर येणार होतो, प्लॅन करणार होतो यायचा बाईकवर. आणि अचानक नशिबात होतं त्यांना भेटायचं, म्हणून मी इथपर्यंत आता पोचलोय तर आता बोललो भेटूनच जाणार, काही होऊ देत. आईच्या गावात गेली रे गेली साल्टी, साल्टी गेली तरी चालेल, पण dp दादांना भेटूनच जाणार.
बात तो सही है. <laughs>
चला आता जाऊया डायरेक्ट, तुम्हाला भेटवतो आपल्या दादांना.
A few moments later.
Finally पोचलोय this society furniture. ठीक आहे, आता गाडी पहिले आपण पार्क करूया. आणि आपल्याला लवकर निघायचं आहे, कारण सर पण वाट बघताय, सरांना पण निघायचं आहे, त्याच्यामुळे टाइमपास करून जमणार नाही. ठीक आहे, फ्रेश आहे ना? चला चला चला, दादा वाट बघतायत, मी वाट बघतो दादांची, कधी भेटतो दादांना. तर फायनली आलोय आपण इकडे. दुसरा मोबाईल आपला राहिला. चला, हा बघा दादांचा आयुष्यपद आहे बघा. हे बघा dp दादा इथे बसलेत. हा दादांचा मोठा मॉल आहे, फर्निचर सोसायटी. हे बघा आपले dp दादा. कशा दादा, बरं ना? नेरूळवरून तुम्हाला खास भेटायला.
हां हां, बोला.
कोल्हापूरला आलतो दर्शनाला.
तुमचे जाता जाता भेट घेऊन म्हणजे होत नाही. मागच्या वेळेस पुण्याला होतो, पण तुम्ही नव्हते.
हे बघा दादांचे 1 मिलियन सबस्क्रायबर झाले, एक गोल्डन बटन आणि सिल्वर बटन.
10 वेळा विचारायला लागतंय बोला, तरी पण काय नाही भेटायला आलं. तर काय नाही भेटायला आलं याला काय उत्तर आहे का माझ्याकडं? काय बोलणार सांगा, कोणाला काय बोलणार? तुमचं बी तेच, यांचं बी तेच, जगाचं तेच आहे.
हो नक्कीच.
रोज उठून प्रत्येकाचं तेच, काय बोलायचं? आणि जाताना लोक म्हणून आता बोललं नाही, आता बोलायच्या पुढं काय कोण बोलतच नाही.
ते होतंय मेन, ते होतंय मेन.
आता येताना प्लॅन तर भरपूर करतोय काय बोलायचं काय नाही, तर पण इथं आल्यानंतर काय सुचत नाही काय बोलायचं.
मला मला प्रत्येकाला ह्या गोष्टी फेस करायच्या आहेत ना. तुमचं झालं हो सगळं, मी काय करणार?
बरोबर.
किती लोकांबरोबर त्या गोष्टी करणार, अवघड आहे ना.
नाही नाही, नाव नीट नाही केलं म्हणलं, नाव नीट नाही काढलं तुम्ही. हात होती काही.
तर हे नव रे, दुसरा चार्जर तिथं आहे का बघ.
राहू द्या.
हम्म.
हे सगळे उद्योजकच आहेत.
या. हा हा.
हे सिव्हिल इंजिनियर आहेत, हे साईन बोर्ड वगैरे करतात डिजिटल वगैरे, ते ग्लासचं वगैरे करतात.
जाऊ पलीकडे.
ग्लासचं काम
या.
ते नाव हे झालं.
कापा.
एक मिनिट.
कापा की.
Happy birthday.
happy birthday लावायचं राहिलं. Happy birthday to you, happy birthday dear Pawan. ठीक आहे.
आम्ही गोड खायत नाही हो.
थोडं
आम्ही फक्त मटण खातोय.
तिखट लागतंय दादाला.
दादाला तिकडला.
मटण लागते. त्याच्या आत तरतराला एकदा. Okay, thank you so much.
तर फायनली दादांना भेटलो आणि बाहेर पडलो आहे. ते पण भरपूर बिझी आहेत. चला आता निघूया, सर पण वाट बघतायत. इथं dp दादांनी आता ही नवीन गाडी घेतलेली, महिंद्रा स्कॉर्पिओ. तर आता तिथून निघालो मी आणि काय सांगू तुम्हाला, लय भारी वाटलं. भरपूर दिवसाची वर्षाची इच्छा पूर्ण झाली dp दादांना भेटायची आणि ती म्हणजे सरांमुळे. आणि त्याच आम्ही इथं येण्याचं कारण वेगळं आहे थोडा, पण ठीक आहे. माझ्या पण एक नशिबात भेटायचं त्यांना योग होता आणि भेटलो मी. आणि सरांचा फोन आला तर मी फोन उचलला नाही सरांचा, कारण dp दादांच्या सोबत होतो, जरा बोलत होते. आणि सर जर व्हिडिओ बघत असेल तुम्ही तर सॉरी, कारण पुन्हा एकदा माझं इथे येणं काय झालं नसतं. आणि चला आता झालं भेटून, खुश आहे मी. दादांना भेटलो, दादांसोबत फोटो काढला. तर बाकी लोक पण होते, जवळजवळ 7-8 जण दुसरे लोक होते. त्यांनी केक घेऊन आला होता, म्हणजे केक घेऊन आले होते. त्यांच्यापैकी कोणाचा तरी वाढदिवस होता, तर दादांसोबत त्यांनी केक कापलं. आणि dp दादा बोलत होते की असे म्हणजे भरपूर जण त्यांना भेटायला येतात त्यांचे फॅन्स लोक, पण आल्यानंतर काय बोलत नाही काय नाही. तर खरं सांगू dp दादा, तू जर बघत असशील तर मी पण भरपूर प्लॅन केला होता तुझ्याजवळ. मी थोडीफार मी थोडं जरा कॉमेडी करेन, बोलेन भरपूर. मी एक छोटंसं प्रँक करायचा तुझ्यासोबत. मी एक प्लॅन केला होता, छोटासा एक प्रँक करायचा म्हणून. पण तिथं गेल्यानंतर मलाच सुचत नाही मी काय करू, मीच गप्प होतो, काही सुचत नव्हतं दादा तुला बघून. त्याच्यामुळे ठीक आहे, जशी पण झाली भेट तुझी, खरंच लय भारी वाटलं मला. माझी एक इच्छा पूर्ण झाली की मी एक dp दादांना भेटलो जाऊन. अजून एक माझी इच्छा आहे की म्हणजे मी बिग बॉसमध्ये दोघा तिघांमुळे हे बिग बॉस बघायचो मी. एक सूरज चव्हाण, एक अंकिता वालावलकर आणि एक आपले dp दादा. तर ह्यांच्यासाठी मी ते बिग बॉस वगैरे बघायचो. पण भारी वाटलं. यदा कदाचित आयुष्यात भेटेन त्यांना पण, सूरज भावाला आणि अंकिता वालावलकर. आणि आता आपण पोचतो 2 मिनिटात सरांना. सर पण वाट बघतायत. सर सॉरी हा, पुन्हा एकदा तुम्हाला थोडं वेट करायला झालं, कारण मला माहिती आहे इथं परत कधी आपलं येणं होतंय नाही होतंय माहिती नाही, म्हणून मी वेलात वेल काढलं. आणि तुम्हाला सांगू, मला सर म्हणजे मी जाता वेळेस काही माणसं होती तर त्यांना मला सोडायचं होतं थोडं तिकडे सरांच्या माणसांना. तर सर बोलले होते की येता वेळेस त्यांना सोडून जेवून घे. तर मी काय विचार केला की जेवून घ्यायच्या ऐवजी मी जर dp दादाला भेटलो तर, म्हणून मी मग जेवणाचं कॅन्सल केलं आणि dp दादांना भेटलो. तर चला भेटू लवकरात लवकर नवीन ब्लॉगमध्ये. आता पोचलो सरांच्या ते. चला टाटा, बाय बाय.